अन्यायकारक GST लागू केला, त्यामुळे व्यापारी तर हातबल झालाय. शेतकऱ्यांच्या आत्महत्या एवढा भर पडलाय की ज्याचं नाव ते, त्यामुळं शेतकऱ्यांची तर अशी अवस्था झाली आहे. जन्मतो जो कर्जा घरी, जगतो कर्ज उरावरी, मरतो परी कर्ज उरी, तो भारतीय शेतकरी. आणि ही जर अवस्था शेतकऱ्याची बदलायची असेल तर सत्तेत बदल घडवून आणलं पाहिजे. आणि लोकशाहीतले तुम्ही लोक राजे आहात, सगळं तुमच्या हातात आहे. आणि त्यामुळं चांगल्या लोकांना तुम्ही निवडून द्या. चांगल्या लोकांना म्हणजे जे लोकांचं हित जोपासतात, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि मित्र पक्षाचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आहेत या प्रत्येक उमेदवारांना तुम्ही निवडून द्या. या सत्तेत बदल करा. आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, बाबांच्या मार्गदर्शनाखाली केवळ ह्या <clears throat> राज्यात नाही तर देशात एक चांगल्या प्रकारची सत्ताचा लहर तुम्हाला पाहायला मिळेल, एवढं या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं. आणि माझ्या समोर जे आता व्यासपीठावरती ते त्या आणि इथं जे आपण जे media, social media, press media, आपण तर लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. आम्ही एवढ्यापुरतं माझं भाषण मर्यादित आहे किंवा आमच्या सर्वांचं पोचवण्याचं काम तुम्ही लोक करत असता आणि त्यामुळं लोकांचं हित आपण पाहिलं पाहिजे. लोकांचं हित जेव्हा म्हणतो त्यामुळे तुम्ही सुद्धा या देशाचे नागरिक आहात. देशाचं हित जोपासण्याचं काम केवळ माझं नाही, या व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या मान्यवरांचं नाही, इथं उपस्थित सर्व लोकशाहीतल्या राजांचं नाही, त्यांचं आमच्या सगळ्यांचं आहे. पण त्यापेक्षा जास्त जर कोणाचं असेल तर तुमचं आहे, कारण तुमच्या हातात संपूर्ण यंत्रणा आहे, लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे. नाहीतर हा देश म्हणजे संपूर्ण प्रगतीचा मार्ग तर सोडून द्या, अधोगती पण सोडून द्या, देशोधडीला लागल्याशिवाय राहणार नाही. ह्या प्रकारची अवस्था आज जर निर्णय जर आपण पाहिले, अशी अवस्था या देशाची झालेली आहे. 5 वर्ष हे काय थोडा कालावधी नाही आहे. 5 वर्ष म्हणजे आज सुद्धा या 5 वर्षात जी दुरावस्था झाली आहे तिला पुन्हा सुधारायची असेल तर त्याला काळ जाणार आहे. काळ. आज तुम्ही संपूर्ण जर देशाची अर्थव्यवस्थेचा ग्राफ जर पाहिला, फारसा बरा नाही म्हणल्यानंतर डरमळीत आहे. कोण सुखी आहे? फक्त नुसतं सगळं तुमच्या हातात याच्या एवढ्या करता म्हणतो की तुम्ही हा ज्वलंत इश्यू आहे, ह्याचं संपूर्ण परिणाम हे लोकांना चांगल्यासाठी किंवा वाईटाकरता जे असेल हे तुमच्या हातात आहे. कारण एखाद्या इश्यू असेल त्याचा कृपया करून नॉन इश्यू करू नका. तात्काळ थोडंसं बरं वाटतं, TRP असेल किंवा काय असेल मला त्यातल्या फारशी माहिती नाही, किंवा अजूनही मला काय ते व्हॉट्सअप फेट्सअपवरती मी नसतो, मला व्हॉट्स डाऊन असतं म्हणून अजून E50 सारखा फोन वापरतोय. मला ह्या बाकीच्या भानगडी काय माहीत नसतात, पण एवढं मला माहीत आहे की आज जे सर्वसामान्य व्यक्ती आहे त्याची अवस्था अत्यंत, तो ह्याला मोहताज आहे. आज उदरनिर्वाह सुद्धा करता येत नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं त्याच्यातनं सुटका जर त्याची करायची असेल तर त्याची जबाबदारी जेवढी आमच्या सर्वांची आहे तेवढीच उपस्थित तुमच्या सर्वांची, सर्व जनतेची आहे. लोकशाहीतल्या ह्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीची आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त आपला संपूर्ण प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडियाची आहे. मी हात जोडून आपल्याला कळकळी विनंती करतो की मनापासून सांगतो, खरोखर काय गोष्टी अशा असतात की ते त्या परत आपल्याला मिळत नसतात. एक 15 मिनिटापूर्वी जे आपण बोललो तो इतिहास जमा झाला. म्हणजे वेळ ही परत किती जरी जीवाचा आट्टापिट्टा केला तरी ती परत मिळू शकत नाही. एकदा वेळ गेली ती वेळ गेली. आणि मग 5 वर्ष जसं गेली 5 वर्ष लोकांना, जनतेला, लोकशाहीतल्या माझ्या राजांना फक्त असं करून पश्चाताप करण्यापलीकडं काय उरलं नाही, तसं पुन्हा अशी वेळ तुम्ही स्वतःनी स्वतःवरती आणू नका. आणि तुम्ही म्हणजेच आपण मीडियाचे सर्व लोकप्रतिनिधी आपलं प्रतिनिधी खऱ्या अर्थाने साथ द्या. ह्या लोकांचं उत्कर्ष जर बघायचं असेल, ओघाने तुम्ही सुद्धा शेतकरी किंवा सामान्य कुटुंबात किंवा कुटुंबातले आहात, तुमचं सुद्धा उत्कर्षाचं तुम्ही त्यातनं झालं पाहिजे, एवढंच या प्रसंगी त्याच्या मतितार्थ आहे. आणि फार मोठे व्हा, तुम्ही मोठे झाला की एक म्हणजे साताऱ्यातले लोक मोठ्या आर्थिकदृष्ट्या प्रबळ झाले की सातारा तालुका किंवा ज्या जिल्ह्यातले प्रत्येक तालुक्यातले लोक मोठे झाले, सदन झाले की जिल्हा सदन झाला, असे अनेक जिल्हे सदन झाले की महाराष्ट्र सदन झाला, असे अनेक जिल्ह्यात अशी प्रक्रिया राबवली गेली की संपूर्ण आपलं राज्यात तर असे संपूर्ण देश सदन झाला, तरच खऱ्या अर्थाने हा देश महासत्तेकडे वाटचाल करेल. आणि तरच खऱ्या अर्थाने जे छत्रपती शिवाजी महाराजांना, चव्हाण साहेबांना, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले असे असंख्य जे त्यांनी ज्या लोकांनी आपल्या प्राणाची बाजी, प्राणाची आहुती दिली ह्या देशाकरता, जे क्रांतीवीर असतील, ज्यांनी आपल्या संपूर्ण म्हणजे स्वातंत्र्य सैनिक, ह्या लोकांनी हे जे काय त्यांचं श्वास, आयुष्याचा श्वास मोजला आपल्याकरता, आपण त्यांना खऱ्या अर्थाने त्यांचं जीव म्हणजे त्यांनी केलेल्या बलिदानचं सार्थक होईल. आणि खरोखर कोणी कोणाचं सांगितलं आज आहे उद्या नाही, पण एक सांगतो, जोपर्यंत हे सर्वजण तर आहेतच. आणि मी जेव्हा बोलतो एक लक्षात घ्या, मी जेव्हा बोलतो तेव्हा मी ह्या सगळ्यांचा पाठिंबा असल्याशिवाय उगीच बोलणार नाही. आणि त्या सगळ्यात जास्त पाठिंबा पवार साहेबांचा आणि ह्या सगळ्या मान्यवरांचा आहेच, पण मगाशी रामराजेंनी सांगितलं प्रमाणे सगळ्यात जास्त पाठिंबा रामराजेंचा मला कॉलेजच्या दिवसापासून आहे. त्याला साक्षीदार, खरंय खरंय, त्याला साक्षीदार सत्यजित पाटणकर आहेत. त्यामुळं एक सांगतो, त्यावेळेसपासून आजपर्यंत कधी अन्याय कोणावरती झालेला मी सहन केला नाही, त्यावेळेस केला नाही, आज नाही, भविष्य काळात करून देणार नाही. एक मन है, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. Time is time.